नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठलाची वारी केली जाते. ही वारी म्हणजे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची अत्यंत महत्त्वाची धार्मिक यात्रा आहे. या वारीत हजारो वारकरी पंढरपूरकडे जातात आणि विठोबाच्या चरणी आपला माथा टेकवतात. पंढरपूरची वारी ही भक्ती आणि श्रद्धा यांचा महाकुंभ आहे, ज्यात वारकरी, महिला, मुले आणि वृद्ध सर्वजण सहभागी होतात. वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना आध्यात्मिक आनंद मिळतो. त्यांना वाटेत आलेल्या कष्टाची पर्वा नसते. वारकरी एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात आणि सर्वजण एकत्र येऊन विठोबाच्या भक्तीत मग्न होतात. वारीतून आपसातील एकता, प्रेम आणि समर्पणाचे दर्शन घडते. वारकरी संप्रदायात कोणताही भेदभाव नसतो आणि सर्वजण एकत्रित येऊन विठोबाच्या भक्तीत लीन होतात. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर हे महाराष्ट्रातील अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूरच्या विठोबाला भगवान विष्णूंचे स्वरूप मानले जाते. या मंदिरात रुक्मिणी देवीचेही दर्शन घेता येते. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व पापांची मुक्तता होते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे.
दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षापेक्षाही अधिक आहे असे सांगितले जाते. आषाढी एकादशीच्या व्रतांमध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.